तुमच्या पण शरीरात B12 कमी झालाय का? B12 कमी होण्याची कारणं काय? जर तुमच्या शरीरामध्ये योग्य प्रमाणात पाणी नसेल, उष्णता आहे, वॉटर सोल्युबल असल्यामुळे, आणि कारण आपलं शरीर तर B12 तयार करू शकत नाही, सो तुमच्या आहारात जर B12चा सोर्स कमी जात असेल, अग्निमंद झालेला असेल, शरीरात वातदोष वाढलेला असेल, तर ह्या सगळ्या कारणांमुळे तुम्हाला B12 deficiency होणार आहे. यासाठी पहिलं करायचं काय, तर आपलं पचन सुधारलं पाहिजे. जर तुमचं पचन सुधारलं तर आहारातून जे काही तुम्ही B12 source घेणार आहात तर त्याने ते तुमच्या शरीराला नीट मिळतील, त्याचं पचन नीट होणार आहे. यासाठी आपण साधे सोपे उपाय काय करायचे, तर रात्री झोपताना एक ग्लास गरम दुधामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, तूप घालायचं आहे आणि त्याचं सेवन करायचं आहे. दुसरं म्हणजे आपल्याला स्प्राउट्स सकाळी नाश्त्याच्या वेळात घ्यायचे आहेत की ज्याने B12 छान वाढायला तुम्हाला मदत होणार आहे. तिसरी म्हणजे तुम्हाला गहू रोप सत्व ह्याचं सेवन सुद्धा करायचं आहे. चौथी आणि महत्वाची म्हणजे शेवगाच्या पानांचं सेवन सुद्धा तुम्ही तुमच्या आहारात केलं पाहिजे.